नुकतीच 12वीची परीक्षा दिलेल्या माण तालुक्यातील एका मुलीचा काही कारणावरून आईसोबत वाद झाला. त्यातून राग अनावर झाल्यानं तिनं जीव देण्याचा निर्णय घेत घराजवळील बंधाऱ्यात उडी घेतली. त्यावेळी ती पाण्यात बुडू लागल्याचं पाहून पोहता न येणाऱ्या तिच्या भावंडांनी वाचवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु हे प्रयत्न अपुरे पडत होते. त्याचवेळी पुण्याच्या अलंकार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक रवींद्र डोईफोडे हे त्या बंधाऱ्याजवळ निघाले होते. हा प्रकार पाहताच प्रसंगावधान राखत त्यांनी आहे त्या कपड्यानिशी बंधाऱ्यात उडी घेतली. बंधाऱ्यात बुडत असलेल्या तिला श्री डोईफोडे यांनी बाहेर काढलं आणि तिचा जीव वाचवला. इतकंच नव्हे तर त्या मुलीला समजावून सांगून तिचं मनोबल वाढवून आत्महत्येपासून परावृत्त देखील केलं. सुट्टीवर असतानाही श्री डोईफोडे यांनी प्रसंगावधान राखत आपले कर्तव्य बजावण्यासाठी जीवाची बाजी लावली. या घटनेनं श्री डोईफोडे यांचं संपूर्ण तालुक्यात कौतुक होत आहे. मी सुट्टीवर असतानाही मुलीचा जीव वाचला हे कर्तव्यच आहे, पण तिला आत्महत्येपासून प्रवृत्त करण्यात आलं याचा मला अभिमान वाटतो, असं रवींद्र डोईफोडे, पोलीस उपनिरीक्षक, पुणे यांनी म्हटलंय.